तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का. तर आपण आता बारामती साईडला विमानतळाच्या सरळच उगवत साईडला म्हणजे बालगुड पाटी, वंजारवाडीच्या शेजारी बालगुड पाटीला ही मेंढर आहेत आपली. आता इकडं बघा अशा प्रकारे बारीक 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 आता अशी राणी येलंय म्हणायचं, बारीक बारीक चारा झालाय, आभाळा अशा प्रकारे आलंय आणि पाऊस तर भरपूर पडतोय बरं का. दोन दिवस म्हणजे दोन चार दिवस झालं. आणि जसा वाडा आमचा हल्लाय दहा सात आठ दहा दिवस झालं, तसं अगदी आम्हाला पावसाने दुपटीतच आणलं इथपर्यंत आपल्या बारामतीपर्यंत बरं का. तर हो का, ह्यो अशा प्रकारे चारा झालाय. तरी बी आपली हळूहळू थोडी थोडी चिकटीत आहे बरं का, मेंढरं खातीत आहे पण पोटात काय जात नाही त्यांच्या. आता जर थोडी ताप पडली ना, म्हणजे ऊन पडलं मित्रांनो, हे आभाळ गेलं आणि ऊन पडलं तर एका दिवसात म्हणजे उद्याच मेंढरं जोगावतील. तर इकडं पाहू शकता तुम्ही मित्रांनो पाणी. तर हे पाऊस अगदी चिळी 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 बारीक बारीक पाऊस असल्यामुळं पाणी भरपूर आहे मेंढराला, काय अडचण नाही पाण्याची, अगदी गारहट्टीत आहे मेंढरांना. आज तर रात्रभर पाऊस होता. अशा प्रकारे बारामतीला चारा झालाय. आणि महत्वाचं म्हणजे हा व्हिडिओ बनवण्याचं कारण मित्रांनो, जे आपले मेंढपाळ बांधव आहेत त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ. कारण की बाबा आता हा चारा दोन दिवसात म्हणजे आता इथून आजपासून दोन दिवसात चारा म्हणजे होणार शंभर टक्के फुल मेंढर जोगावणार. तर बारामतीला भरपूर पाऊस झालाय, काय अडचण नाही. आणि आता बी चालू पाऊस आहे, आत्ताच इतक्यातच उघडलाय तर मी शूटिंग काढतोय. तर हिरवा अशा प्रकारे झालंय, चांगलं झालंय. तर अशा मेंढर मी हाकाटली की जाग्या उभी राहिली मित्रांनो. आणि ह्या शिडशिडीमुळं चराना तर वल्ल रान असल्यामुळं चरत नाहीत बरं का. अशी जाग्या उभी करायची म्हणजे कसं जरा उभी राहिल्यावर चरती तर मेंढर पहा. आणि अशी आपण बोलावली का माघारी किंवा का अशा प्रकारे मेंढर आपल्या अंगावर आली बरं का, बोलावली की तर हे असं बोलावं लागतं ना, अशी बोलावली की मेंढर येतात माघारी बरं का. म्हणजे त्यांना कळतं आपला मालक आपल्याला बोलावतोय म्हणून माघारी. तर अशा प्रकारे पाऊस आला बरं का. आता मेंढरं उभी राहिली ते. आणि हो का ही बाबळ आहे, आता या बाबळीच्या खोडाला चिकाटलोय आम्ही बाबा आणि मी. बाबाने शेल घेतली अंगावर. आणि कालच बारामतीवरनं बाबाने रेनकोट आणलाय बरं का पावसाचा. रेनकोट, रिन म्हणजे पाऊस, हे आम्ही पहिलीत शिकलो होतो तेव्हा रिन. तर अशा प्रकारे मेंढरं पावसात झिमझिमीत उभी राहिली, ते रातभर ताटली ते आणि दिवसा सुद्धा पाऊस काही चैन लागून देणार. थोडं नॉर्मल उघडतो, एकदा पंधरा मिनिटं गेली आलीच चाळक लगेच.
तर अशा प्रकारे बारामतीला पाऊस पडतोय बरं का. अहो रिमझिम पाऊस चालू झाला. आता रिमझिम पाऊस म्हणजे हो का, पहिला पाऊस झाल्यामुळं माळाला लगेचच अगदी पाणी झांजाळ होतंय बरं का. तर मेंढरं आपले अशा प्रकारे उभी राहिली ते, कारण त्यांना लागतंय गार. उघड्या अंगावर शितोडं पडणं म्हणजे एवढं सोपं नाही मित्रांनो, त्यांनीच सहन करू जाणं हे आपल्याच्याने सहन होणार नाही बरं का. तरी कसा काकडा झालाय मेंढराचा. आणि असं पाणी लगेचच भरतंय.
आता किती राहायचं ते?
ही मित्रांनो शेल जाडली, पाऊस झाला मागायला का पाणी, तेव्हा शेलवा जड आपल्या जरा पाणी येतलं जड आपलं की जरा
परत अंगावर गेला बरं.
अंगा घ्या बरं पडतं. हे असं जड पाहिजे असतं.
ओके दाजी, तू नाही रेनकोट आणला? तुझी छत्री येईल ना आज? हम्म दाजी.
नाही तरी
तर या दाजीची छत्री घरी असल्यामुळं काल काय दाजीने रेनकोट आणला नाही.
ठीक आहे, भिजलं की
बाबळी खाली बसलं होतं.
अरे पाणी पाणी गेलं तरी येऊन भिजलं. आता कसं कुठं असतं का करू.
आत्ताच पाऊस उघडला आणि आपल्या वांजारवाडीच्या खालती म्हणजे भिगवण रोडला खालती फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टाच्या कडकडने आपली चारा जी आहे कटी कुटीने आता जरा अशी थांबली. ते ताप पडली की मेंढर लगेच चरायला सुरुवात होते बरं का मेंढराची. आणि गोड चर तिथं आणि आरामदायक वाटतं बरं का असं, म्हणजे पाऊस उघडल्या बरं का. तरी सुद्धा आपण जिकडं पाहताय खालतं त्या साईडला हे असं वातावरण आहे. आणि रिमझिम रिमझिम पाऊस तिकून थोडा थोडा म्हणजे बहुतेक येणार आणि थोडं थोडं टिपकायच लागले बरं का. लय पाऊस वाढला त्यामुळं मित्रांनो इथं टाकीचं काम चालू आहे आणि त्याच्या शेजारी आपण मराठ टाकली बरं का. आता दोन चार दोन दिवस झाले इथंच आहे. तर लय पाऊस असल्यामुळं आपण इथं निवाऱ्याला मेंढरं आणलीत बरं का गडीभर. तेव्हा तिथं पलीकडं मेंढरं था बसली ते आणि इकडं आतमध्ये बाबा निवाऱ्याला आले ते लय गारवा जगार सुटली म्हणून. तर अशा प्रकारे आपण निवाऱ्याला मेंढरं आणली ते मित्रांनो. या बिथाडाच्या कडेला चिकाटली ते, कारण तिकडून वारं सुटलंय ना, अशा प्रकारे पाऊस पडतोय बरं का. तर इथं हे शेड आहे म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचं स्लॅबमध्ये, तर त्याच्या खाली ही अशी मेंढरं बसली ते आणि काय थोडीफार आहे तर ती ह्या बेताडाच्या कडेला चिकाटली ते.
तर सकाळ धरणं पावसाने याड लावलं होतं, त्यामुळं कांदा टाकलं बरं का. बारामती मार्केटवरनं कांदा आणलं होतं आणि कांदा खाऊन मेंढरं फुगून आता उभी राहिली ते बरं का आवळची. पाऊस जरा थोडा उघडलाय. तर अशा प्रकारे मित्रांनो ही टाकी आणि त्या पलीकडे निवाऱ्याला मेंढरं उभी केली होती चळा घालती म्हणून. अजून काय पाणी आटलं नाही, तुम्ही बघू शकता. तर चळाक उघडली आणि इकडं आलो आणि मित्रांनो आपण मेंढराला कांदा टाकलं बरं का. तर आता बाबाला गडीभर इथं उभं करायचं आणि मी जाणार आहे बिराडाव. तर कसं काय बाळा पाऊस?
लय गाराटय.
बाळा बाळा तेवढी मेंढर हाणून ये बाळा, पळ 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 पळ. तर लय गार लागतंय, पण या बारक्यांनी कान सुद्धा बांधलं नाही बरं का. आणि त्यांना सांगितलं ना कान बांधायला की त्यांना येतोय राग. तर अशा प्रकारे मित्रांनो पावसाचं नियोजन आहे. तर बाळाचं काय म्हणणे आहे पाहूया जरा. बाळ बा कसं काय आता तात्या ग तात्या म्हणतो काय म्हणतो जयरामला?
काय? आबा.
हा भाऊ आहे. तर ह्यांचा म्हणजे ह्याचा चुलता घरनं आला या, त्यांच्याकडे ट्रॅक्टर असतो, हे जरा म्हणजे चक्कर मारायला आला बा मेंढराची कशी काय हलाव आहे. पण ते बी सकाळी हल्ला होता, त्याला बी पावसाने अडवला होता बारामतीत बरं का. तर आता जाणार हो त्याच्याबरोबर चुलत्या बरोबर तुया?
नाही
नाही होय का रे?
नाही, मम्मी म्हणती तू सहा बरस तर इथंच राहा.
अरे जा की मम्मी होय का?
हा. ते का- ते बिराड असं रवलं का मग एक एक गोडा ओढायसाठी.
हा होय का मम्मीला करमायचं नाही म्हणून?
हा. काय माहिती म्हणली हा ह्यो इथं असं बिराड खतले की उडू लागल एक एक गोडा म्हणून आता सहा बरस तर ठेवू.
बर पडशील पडशील पडशील. हा तर असलं खडतर जीवन असतं मित्रांनो लहानपण. आता सीधं साधं म्हणजे असं जमिनी उभं राहायचं, ते उभा कशावर राहिलाय गडी बघा, लाकडाव. आणि हलत डुलत अगदी असं सुंदर असे त्याने म्हणजे दोन शब्द बोलला. तर इकडं भगत महाराज कांद्याच्या पिशव्या पळू पळू तर अशा प्रकारे भगत कांद्याच्या पिशव्या पळवतोय आणि तटम जागेत टाकावं लागतंय बरं का. आणि ते कोण संतादाजी सुद्धा पिशवी घेऊन चाललाय बरं का. कारण एका जागेवर कांद्याचं टाकलं का नाही की मेंढर वल्या ह्याच्यात खात नाहीत, त्यामुळे जागा बदलून जागा बदलून टाकावं लागतं. आणि त्या तिथं चढ असल्यामुळे गाडी काय इकडे वर आली नाही, त्यामुळे तिथंच आपण पिशव्या खाली केली बरं का. तर मित्रांनो अशा प्रकारे पाऊस अगदी दिवस दिवस आणि रात्रभर पाऊस पावसाने अगदी धुमाकूळ घातलाय बरं का आपल्या बारामतीत. तर म्हणजे इतकं गार लागतंय का नाही की बोलायचंच नाही. आणि हे जीवन मित्रांनो इतकं गारठा पाऊस पाणी तुम्ही पाय बघू शकता, अगदी जवळ येऊन दारू पाय कसं झाली ते. तर अशा प्रकारे मित्रांनो पाय झाली तर या ला थोडा थोडा पाठीमागचा असं तर हो का हे पाय जे ना किर वाजली ते बरं का. हे जे जीवन आहे ना मित्रांनो तर फक्त आमचा मेंढपाळच करू शकतो आणि मेंढपाळच एवढं म्हणजे सहन करू शकतो, इतर म्हणजे इतर कुणीच करू शकत नाही बाबा एवढं सहन. आणि आपण बिराडाव आलोय बरं का. तर दिदू माझी बाची कोकरं घेऊन बसली निवांत अगदी खेळत बरं का. तर पावसा पाण्याचं अशा प्रकारे मित्रांनो कपडे बिपडे बाहेर टाकले ते जरा सुकली तर सुकली पालात. आणि आपली जी संघ सुटलेली बी काय चार दोन कोकरी होती मेंढरात, ती मे कोकरी आता पावसामुळं बा इथं बिराडाव बांधल्यात बरं का. आणि हे एक लावार, ह्या लावराला काहीतरी म्हणजे असं थोडस ताप आलाय, त्यामुळं आम्ही आजच्या उद्याचे दिवस घरीच ठेवले बरं का. त्याला थंडी ताप येत होता आणि लय गाराटलंय, त्यामुळं ह्याला घरी ठेवलंय आजच्या दिवस, निवांत बसले. आणि इकडं आमच्या आईचं चाललंय बघा. आई काय घातलंय का बघूयात.
डाळ घातली तुरीची.
तुरीची डाळ.
होय हम्म
स्वयंपाक लागतोय काय वाळी, पाणी कसलं चाललंय इकडे.
बरोबर आहे. तर मित्रांनो हो का, हे आपलं पाल आणि इथं पावसाचं पाणी कसं काय चाललंय बघा चुलीच्या कडेने बरं का. आणि बाहेर पाऊस चालू आहे, दूर लागतोय ना,
मला ना गाडी
लागतंय बाबा, झाले दोन्ही.
बर दूर लागतोय कारण जाळ लागना मित्रांनो.
साडी झोपली.
डाळ शिजाय घातली यारवळीच आता चार वाजता जायने नियोजन केलंय बघा स्वयंपाकाचं, कारण पावसा पाण्याचं तासात जेवण व्हायचं तिथं दोन तास लागणार, तीन बी तास लागणार. तर बारामतीला मित्रांनो इतका भयंकर पाऊस आहे की अशा प्रकारचा पाऊस अगदी दोन दिवस झालं पडतोय बरं का. आज तिसरा दिवस आहे मित्रांनो, तर लय पाऊस पडतोय या. म्हणजे ह्यो असा अशी चळा उघडली की असा आता हाय ह्यो पाऊस चालू आहे आणि एकदम पाणी वाहतंय मित्रांनो. आमच्या तर तळात इतकं पाणी वाहतंय की बोलायचंच नाही. तर म्हणजे कसं होतं, पावसाचा विषय असा आहे की बाबा गारठा आणि पाऊस दोन्ही संघच आहे. आणि थोडा पाच मिनिटं उघडतोय की लगेच चालू होतोय, पाच मिनिटं उघडतोय की लगेच चालू होतोय. खाल्ला कोण आलं की वरला कोण येतोय आणि वरला कोण उघडलं की खाल्ला कोण येतोय, आणि परत हिकून येतोय की तिकून येतोय, म्हणजे चारही बाजूनी पाऊस कुणाकून बी येतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो बारामतीला पाऊस पडतोय. आणि हा पाऊस किती दिवस पडतोय ह्याची काय म्हणजे अजून आम्हाला काय हे नाही, म्हणजे किती दिवस पडतोय त्याची गॅरंटीच नाही बाबा. आता तीन दिवस झालं तर पाऊस चालू आहे अशा प्रकारचा. आणि महत्वाचं म्हणजे मित्रांनो पावसाचं पाणी प्यायला अगदी फिल्टर होऊन सुद्धा चांगलं लागतंय बरं का. फिल्टरच्या पाण्याला सुद्धा फिकं पडल आणि इतकं टेस्टी पाणी आणि इतकं भारी पाणी लागतंय का नाही, लय भारी लागतंय पाणी आपल्या पावसाचं पाणी. तर दोन दोन दिवस झालं आमच्या बाया काय पाण्याला गेल्या नाहीत, आम्ही पावसाचंच पाणी पितोय बरं का. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. भयंकर खडतर जीवन आहे मित्रांनो, भयंकर, आणि हे करावं लागतंय कारण आपला पारंपरिक धंदा आहे. आणि अगदी इतकं कठीण जरी दिवस असले तरी अगदी आनंदाने करतोय. आणि अशा प्रकारे मित्रांनो बारामतीत पाऊस चालू आहे. तर थांबतोय इथं, धन्यवाद. आणि पाहूया उद्याची अपडेट. चला.